सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती SC आणि अनुसूचित जमाती ST प्रवर्गांमध्ये उपविभाजन केल्याच्या निर्णयाविरोधात दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी भंडारा जिल्ह्यात बंदचं आवाहन करण्यात आलंय. क्रिमीलेयरचा निर्णय रद्द करण्याची मागणी, SC ST आरक्षण संविधानाच्या नवव्या सूचीत समाविष्ट करण्याची आणि जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली आहे. सदर बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, BRSP, मूल निवासी संघटना, बामसेफ भंडारा, RPI, भारतीय बौद्ध महासभा आणि अन्य संघटनांकडून करण्यात आलंय.
माननीय सुप्रीम कोर्टाने SC आणि ST या दोन्ही प्रवर्गामध्ये उपवर्गीकरण केलं आणि त्यामुळं घटनेच्या म्हणजे हे जे आरक्षणाची जी संकल्पना होती या संकल्पनेलाच नख लावण्याचं काम माननीय सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे. हजारो या पहिल्यांदा असं स्पष्ट झालं पाहिजे की आरक्षण हे मिळालेलं आहे या SC आणि STंना, हे काही उपकार म्हणून नाही आहे आणि ही गरिबी निर्मूलनाचा काही कार्यक्रम तर नाही आहे. तर आरक्षण हे हजारो वर्ष जे सामाजिक गुलामगिरीमध्ये असा जे समूह होता यांना समतेच्या आणि समानतेच्या रूपामध्ये आणलं पाहिजे. ज्यांना माणूस पण नाकारलं गेलेलं होतं इथली समाजव्यवस्थेनं, त्या समाजव्यवस्थेमध्ये या समूहाला सुद्धा सन्मानानं जगता आलं पाहिजे आणि यांचा जीवनमान उंचावलं पाहिजे म्हणून हे आरक्षण दिलं गेलं. जर कोणाला असं वाटतं की या 70 वर्षामध्ये आरक्षण दिल्यानंतर यांचा फार मोठा उद्धार झाला, हजारो वर्षाची सामाजिक गुलामगिरी आणि 70-72 वर्षाचं आरक्षण संपलं. आणि म्हणून माननीय सुप्रीम कोर्ट म्हणतो आहे की ज्यांच्या ज्या पिढ्यांनी आधी आरक्षण घेतलं असेल अशांना आरक्षण मिळणार नाही आणि मग त्यांच्यामध्येही वर्गवारी केली. या वर्गवारीलाच आमचा विरोध आहे. समूहाला दिलेलं गेलेलं आरक्षण जातीनिहायला दिलं गेलेलं आरक्षण नव्हतं, तर त्या जाती समूहाचा एक वर्ग केला, SC, ST आणि OBC अशी प्रतवारी केली गेली आणि SC आणि STमध्ये पुन्हा वर्गीकरण करणं याचा अर्थ असा की पुन्हा तुम्ही या समूहाला ज्या हजारो वर्षाची सामाजिक गुलामगिरी होती त्या समूहामध्ये पुन्हा त्या वर्गीकरणामध्ये त्या गुलामगिरीमध्ये ढकलण्याचं षडयंत्र आणि त्या षडयंत्राला माननीय सर्वोच्च न्यायालय जर दुर्दैवानं जर ते शक्य जर झालं असेल तर या देशाच्या लोकशाहीला फार हानिकारक आहे. आणि म्हणून या विरोधामध्ये सबंध देश कोणत्याही राजकीय पक्षांनी बंद पुकारलेला नाही, परंतु आंबेडकरवादी विचारावरती असणारे जे काही राजकीय पक्ष आहेत आंबेडकरी विचारावरती सामाजिक संघटना आहेत, इकडे बुद्धिस्ट कल्चरल ऑर्गनायझेशन्स आहेत, या ठिकाणी असणाऱ्या आमच्या समता सैनिक दल आहे, इथं असणारा भारतीय बौद्ध महासभा आहे आणि रिपब्लिकन सहित जेवढे काही BSP किंवा BRSP जेवढे काही जे जे म्हणून बाबासाहेब आंबेडकराला तत्वज्ञानाला प्रमाण मानून जे काय राजकारण करतात त्या सर्व राजकीय पक्ष आणि सामाजिक संघटनांना मिळून 21 तारखेला आमचं भारत बंद आहे. भंडाऱ्याला सुद्धा सर्व पक्षीय सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं बंद आहे. हे बंद दुपारी सकाळच्या 6 वाजेपासून तर दुपारच्या 1 वाजेपर्यंतच राहील. भंडाऱ्याच्या आणि भंडारा जिल्ह्याच्या तमाम व्यापारी बंधू आणि भगिनींना माझं आग्रहाचं निवेदन आहे. एल्गारच्या वतीने हे जे काही आंदोलन करतो आहोत तर या वतीनं जे आंदोलन मी सचिव म्हणजे संयोजक या नात्यानं सर्वांना आवाहन करतो की बंधूंनो, आम्हाला 1 वाजेपर्यंतच या बंदला तुम्ही समर्थन द्यावं, सहकार्य करावं. 1च्या नंतर ही सर्वची सर्व बाजारपेठा खुल्या राहतील. या बंदमध्ये शाळा, कॉलेजेस, दवाखाने, मेडिकल्स आणि अत्यावश्यक सेवा आणि प्रवासी वाहतूक हे सर्व सुरू राहील. यांना कुणीही अडवणार नाही. अडवणाऱ्या कोणताही कार्यकर्ता, तो आमचा कोणतीही कार्यकर्ता असेल, त्या सर्व पोलीस विभागांना आमच्या सूचना राहील की जर कोणी या पद्धतीनं हुडुंदबाजी करण्याचा प्रयत्न करत असेल त्याला अटक करा. कोणी हुडुंदबाजी करणार नाही. व्यापारी बंधूंनाही विनंती आहे की हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. हजारो वर्षाची सामाजिक गुलामगिरी आणि आता पुन्हा त्याच गुलामगिरीमध्ये ढकलण्याचं जो षडयंत्र आहे त्यासाठीचा म्हणून तुमच्या सहकार्याची आम्हाला गरज आहे. तुमच्याच व्यापारामध्ये आमचा सुद्धा सहभाग असतो, एवढं बोलतो आणि भंडाऱ्याच्या तमाम व्यापारी बंधूंना आणि भगिनींना आवाहन करतो की 1 वाजेपर्यंत या बंदला आपण बंद ठेवून सहकार्य करावं. 1च्या नंतर दुकानं खुला करावी, प्रतिष्ठानं खुली करावी आणि सबंध तमाम इथल्या असणाऱ्या SC आणि ST किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्त्वज्ञानाला प्रमाण मानणाऱ्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण या बंदमध्ये सहभागी होऊन अशा असणाऱ्या तुघलक असणाऱ्या या निर्णयाच्या विरोधामध्ये, आदेशाच्या विरोधामध्ये आपण आम्हाला त्यांना विरोध करून आम्हाला समर्थन देऊन बंदला समर्थन द्यावं.